नमस्कार मित्रांनो, मी होण्यानं सकाळी गेलेला, आत्ता आला आणि केक आणलाय बघा. आम्ही 14 वर्ष झालं, 14 वर्ष लग्नाला होऊन ही 15 वर्षात आमचं
पहिलाच आहे.
पदार्पण चालू आहे. आणि मेवना पहिल्यांदा केक घेऊन आला, पण मागल्या 14 वर्षात कधी घेऊन आला नाही.
तेव्हा बारका होता, आता मोठा झालाय.
असं झालं होय.
हा.
पण आता लोक म्हणायची की तरण्यापणी केलं आणि म्हातारपणी आता लागली वाढदिवस साजरा करायला.
म्हातारा झाला तुम्ही.
मग काय, लग्न होऊन 15 वर्ष झाली आता.
बघा 15 वर्षात ना आता चालू केलंय.
15 वर्षात ना आज पहिल्यांदा सेलिब्रेशन करायचं केक कापून.
असू द्या, आनंद हुडकायला असतो कशात नाही कशात.
मित्रांनो, कोणाला सांगितलं नाही, साधा सिंपल आपला आहे असं गावंढळ पद्धतीत चालू आहे बघा कार्यक्रम. आमचा ओंकार तर झोपला होता, आता उठवलाय झोपेत.
ओंकारला आता उठवलं.
तवरच पाऊस यायला लागलंय, पत्र वाजायला लागले, टिपी टिपी पाणी पडतंय ते.
योग तर आणलाय बाबा चांगला. ये की पुढे पुढे येऊन केक दाखव की.
भावाने केक आणलाय म्हणल्यावर बहिणीला काय
भाऊ पण दाखव की.
दिवे.
तोंडाला पाणी झालं आहे का नाही?
कसा पळतोय तिकडे बसले तर भाऊजी.
माणसं काय नाही बघा, तोंड फिरवायला लागली ती.
बसून पळते.
चला उरका लवकर,
या गे काय थांब, काय आले ते?
काय करायचं?
काय आले ते? काय काय करताय?
लावाई मेणबत्ती.
लावा.
मेणबत्ती लावा.
याला काय करायचं आता सांगा.
आम्ही टाळ्या वाजवतो बरं का.
पेटू झाली.
काय होतं का अगं पिकावर येतं का?
Happy birthday to you, happy
आम्ही टाळ्या वाजवू का? कोणाला वाजवायचं?
happy birthday, happy birthday to you.
नीट धर मग. बघा ती बघलेलं काढ की.
राहू दे,
असू दे काय.
असंच असतं का?
तसंच असत.
कधी कळलं नाही, पहिल्यांदा आहे त्यामुळे कौतुक वाटायला लागलंय लय. आता ते काय करायचं? बगल काढून टाकायचं.
काढा बघ ना, खावा काय करता.
आता काय करायचं?
केक खायला का कोणाचा?
धरा आता केक कापायचा.
आम्ही दोघं पण कापतो बरं का.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy anniversary, happy birthday म्हणतोय मी.
घास
happy birthday to you.
आता चारायला कोणाला पण ये.
एकामेकाला.
एकामेकाला चालायचं थोडा घ्या.
हा, एक एक फोड घ्या.
बारकी
तुला मोठा घास दिला, सगळा खावा. तो तेवढं सगळं खायला असं का?
दमानं खावा.
बायकोचं पहिल्यांदा सेलिब्रेशन आहे म्हणल्यावर जरा तेवढा तर असावं की गोड.
मग तुम्हाला नाही दिलं का? घ्या की तुम्हाला पण नुसतं. थोडं घ्या.
सपाक जार केक आहे.
काय चाटून बघितला काय तो थोडासा?
आम्ही खाल्लाय की.
मग तर या की कापा घे.
पोरांना चार. ए, ये.
या की पुढं दाखवा.
यो जातो नाही.
हे आपण नाही काका नाही.
जा. होय धर धर मग.
मित्रांनो, टायमिंग लय झालंय, 9 वाजून गेले त्या, त्यामुळं माणसं कोण आले नाही ते. नियोजन आमचं नव्हतंच करायचं.
साधं सिंपल केलंय. तोंडाला का म्हणून लावायचं?
पोरांनाही चाल की.
ए दाव कर.
एक पळत चाललं बघा.
भाऊजी थांबा घे.
वहिनीला चार दुसरा तुकडा घेऊन त्याला मी चारतो.
जीवाचा.
ती वाकले काय कबाड काढू.
अरे
दया तो केक आणला पण आम्हाला.
नाही, मी खातो, मी तुम्ही खावा मला नाही.
अरे पण आम्हाला चाल तर तो आणलं एवढं प्रेमानं म्हणल्यावर तर नेऊन ना तर.
थांब. ये.
मेवण्याला चारू काय मी?
नाही तुम्ही
कसलं वयस
मेवण्याला लगीन झालं नाही अजून.
की तुम्हाला चारतो यावं थांबा.
आई मधलं सर की.
आणि
तोंडात काय तोंडात?
माझ्याकडे
अहो तोंडात.
माझ्याकडे
काय नाही, नुसतं केक खाऊनच फुगायचं, दुसरं काय काम नाही.
मग
गिळायचं.
बंद करू द्या.
बोट चढते.
राडा घेऊन बसती ना आता झालंय सगळं वाढते की जेवायला. गोडधोड गोडधोड म्हणतो तो ह्या गाई गोडधोड केले.
गोडधोड केलंय वय.
आंबरुसून पुऱ्या तेव्हा बटाटे शिजतंय तिथं.
अजून सुक्क बटाटो आहे का?
सुक बटाटे केलंय.
कणिक का ठेवली?
अहो लय झाली ती कणिक. मग म्हणला की जेवण करून आधी घेऊया, जर कमी पडल्या तर करायचं नाही तर मग झाकून शिना ठेवायची फ्रीज मध्ये.
नाही, चपात्या करायच्या येते काय अजून?
हा लय पुऱ्या खाऊन शिना उचमळतय. मग केलंय थोडंच आपलं, लय केलं नाही, थोडंच केलंय. ह्यात एवढे आहेत त्या. केलं तेव्हा सगळं अशी पाटी भरलं का दिसली मला. मला वाटतं आता सगळ्याला पुरल म्हणून मी कमी केलं, म्हणजे करायचं बंद केलं. आणि आता बघती तर कमी वाटतं या. मग अजून करावं लागतंय का? पुरलं तर बरंच झालं, नाही पुरलं तर मग करावं लागल.
तेलकट कोण खायचे ते? केक खाल्लाय बघा, ह्या एवढा ठेवलाय नाही, सगळा संपवलाय.
बघा मग आता.
मग आता काय माणसं गोड खायचे, तीच वडलाय केक टाकरून म्हणले.
अहो, केक खाल्ला, मग आता गोडधोड गोडधोड म्हणल्यावर मी केलंय, आता चांगलं खावा. आ आमरूस केलाय, पुऱ्या केले, त्या बटाट्याची भाजी केली या, मस्तपैकी खावा त्या संग.
वाडा वाडा, उशीर करू ना.
वाढतीच की, ढिलं पडत नाही. कराय ढिली पडली नाही, वाढाय ढिली पडती काय? आ ऐक बया, करावं लागतंय. आता म्हणलं होतं चटणी देत नाही, तिथं कडेलाच ठेवती.
मग पिलट्या जवळ नुसते शोला घेतले त्या काय?
पिलटे घेतले होते म्या, पण नाही उगं त्याला घासत कोण बसायचंय आणि पिलट्या बसत पण नाही त्या. त्यात काढून ठेवली तायला, ही वाटी काढून ठेवली दिव्याला, दोघीच्या वाट्या काढून ठेवल्या त्या खात्याल्या, कारण की आता लय उशीर झालाय, त्या काय येणार नाही त्या, त्यामुळे त्यांच्या नावाचं काढून ठेवलंय, द्यायचं त्यांची ती खाते ती. मित्रांनो, झालं साधं सिंपल केलं, भ्या वाटत होतं, पण त्यानं आणलं केलं. नको म्हणलं होतं, ह्यानी पण नको म्हणलं होतं, मी पण नको म्हणलं होतं त्याला यायला. त्याला लय उशीर झाला, त्यामुळं सगळं उशिरा झालंय. असं काय आता कसं तर त्यानं केलं येडं वाकडं म्हणल्यावर आपण पण त्यात आनंद कुठं कुठं काय पाहिजे का नाही?
होय, हुडकाय पाहिली. सकाळी केक आणाय गेलाय बघा 10, 10:30ला पोरांना शाळेत सोडून, ते रात्री 9ला केक घेऊन आलाय.
त्याला काय तर काम निघलं म्हणून ती गेला मित्रांनो. नसतं काम निघलं तर ती गेला असता का? काय तर अडचणी येते त्याच की माणसाच्या मागं असते त्याच. त्याला काम अर्जंट निघल्यामुळे तिकडे गेला. नसतं काम निघलं तर ती म्हणला होता सगळ्याला सांगायचं, चांगलं करायचं, पण चांगलं करण्यात आणि सगळ्याला सांगण्यात काय म्हणजे हीच नाही. आपलं जेवढं साधं सिंपल असेल तेवढंच चांगलं. कोण नव्हतं बाहेरचं, आपली घरातली घरातच होती. अगं ते केलं म्हणा, केलं म्हणायचं, कापलं खाल्लं, जाऊ तिकडं, टेन्शन नको डोक्यात. तुम्हाला काय झालं?
ए जेवाय पोरांनो, चला.
जेव्हा घ्यायला काय झालंय?
बसा तिथं सरून ताटाला.
गरम गरम पुरी त्या, गरम गरम भाजी आहे, खावा, चांगलं लागतं गरम गरम असल्यावर.
दादू बस पलीकडे तिकडं.
दाद्या बस की, घे घे, तुला कोणचं ताट पाहिजे ते घे. करा चालू, देवाचं नाव घ्या आणि करा चालू आता. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. नाव घ्या देवाचं. काय फुगलं का माझ्यावर? आ तर बोलत नाही तर ते आपल्या संग फुगले तर या त्यांना सारखं फुग्यावर फुग येते, तर कुठपर्यंत त्यांचं फुग सारखं वसरवायचं. की तुला कोणतं ताट पाहिजे?